Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर शेवडी परिसरात असलेल्या राष्ट्रीय संत भगवान बाबा परिसरात आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी भगवान बाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध असे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. मामा, कुठलचे मामा? काय?
गणपती सूर्यभान.
कुठं राहता?
शेवडी.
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 अच्छा, अच्छा. काय आजार होता तुम्हाला?
हा?
आजार काय वाटायला लागला?
टोंगळे सिलकते.
टोंगळे सिलकू लागले.
मांडी घालून बसता येत नाही.
अच्छा. आता औषध लावलं काय फरक पडला का?
हा, बरं पडायला.
काय पडला फरक?
हा, जरा असं ठणक कमी दिसत.
कमी दिसते.
हा.
फायदा झाला.
सिलकत येत.
हा.
हे हात बी हे, हे.
अच्छा.
हे दोन्ही.
अच्छा.
हे, हे. हे मनगट.
बर, बर. आता फरक पडला का मग?
हा?
फरक पडला का आता?
हा, जरा कमी असं वाटायला.
बर, बर.
हो, वासुबा सानप, राहणार शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मला हे चौधरी साहेबांनी डॉक्टर आर्थो ऑइल आणि डॉक्टर आर्थो मलम हा दिला. त्यांनी मालिश करून दाखवली, तर मालिश केल्या केल्या 10 मिनिटामध्ये खूप फरक वाटला आणि व्यवस्थित वाटला. आणि हे भगवान बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त हा कार्यक्रम त्यांनी इथं भगवान बाबा मंदिर, कॉलेज, DSM college इथं ठेवलेला आहे. तरी बऱ्याच जणांनी याचा फायदा, लाभ घ्यावा.
मोफत.
हां, आणि मोफतमध्ये इलाज त्यांनी चालू केलेला आहे.
या आरोग्य शिबिराचे आयोजनकर्त्याशी आपण संवाद साधणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
मी विजय चौधरी, वंजारी सेवा संघाचा संपर्क प्रमुख व जिंतूर सेलू विधानसभेचा समाजसेवक. आज राष्ट्रीय श्री संत भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त श्री संत भगवान बाबा मंदिर शेवडी DSM कॉलेजच्या समोर समाजातील व सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण एक आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. यामध्ये टोंगळ्याचा आजार, मणक्याचा आजार असो किंवा यामध्ये आपण सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मालिश वगैरे करून सुद्धा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण मोफत मलम आणि तेल देण्यात आलेलं आहे आणि हा कार्यक्रम सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आज श्री संत भगवान बाबा मंदिरावर आयोजित करण्यात आला होता.
किती लोकांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत शेकडो जण झालेले आहेत, अजूनही येत आहेत आणि यानंतरही प्रत्येक आम्ही तालुक्यामध्ये सर्कल वाईज सुद्धा हा कार्यक्रम सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित करणार आहोत.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर बस स्थानकापासून 2 ते 3 किलोमीटर लांब असलेल्या शेवडी परिसरातील राष्ट्रीय संत भगवान बाबा यांच्या मंदिर परिसरात आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय संत भगवान बाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी विविध आरोग्य सेवेची शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान आज सकाळपासून या ठिकाणी अनेक रुग्ण जे की ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवून आपल्या आरोग्याची तपासणी व आपल्या आरोग्यासाठी त्यांनी येऊन या ठिकाणी लाभ घेतला असल्याची माहिती आयोजकांकडून मिळत आहे. तसेच या ठिकाणी रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान सकाळपासून आता दुपारचे 2 वाजलेले आहे. दरम्यान आतापर्यंत 40 ते 45 रक्तदात्यांनी रक्तदान देऊन हे शिबिर देखील यशस्वी केले असल्याची माहिती आयोजनकर्त्याच्या वतीने मिळत आहे. दरम्यान दिवसभर या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यामुळे काही नागरिकांना लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी शेवडी परिसरातील राष्ट्रीय संत भगवान बाबा प्रतिष्ठान व राष्ट्रीय संत भगवान बाबा मंदिर परिसरात या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी येऊन लाभ ज्येष्ठ नागरिकांनी व युवकांनी रक्तदान करावे म्हणून आयोजनकर्त्याच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.